चला भेळ खायला या, मस्त चणचणीत कुरकुरीत टेस्टी आणि इतकी तिखट तिखट भेळ. बघा भेळ, मी मिरच्या घेतलेल्या आहे ह्याच्यात आणि हे फरसण वगैरे आहे, कांदा, कोथिंबीर आणि मोड आलेले मटकी आणि हरभरे आहेत आणि ह्याच्यामध्ये मक्याचे पण हे आहेत, मक्याचे मक्याचा चिवडा पण आहे ह्याच्यामध्ये. आणि मस्त अशी भेळ एक नंबरच अशी. आणि ह्याच्याबरोबर तर तर्रीला हे बघा मस्त असं ही गरम गरम आहे ही तर्री अशी. मोड आलेली मटकी आणि हरभरा ह्याच्या एकत्र करून तिखट वगैरे करून हे केलेले आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा ह्याची रेस रेसिपी ताई दाखव म्हणून, मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. हे पहा, आणि अशी कशी अशी तर्री अशी कशी आहे ही, आणि असं बघता क्षणी तोंडाला पाणी सुटतं. आणि ही इकडची उरुळीमधली एकदम फेमस भेळ आहे. सगळे म्हणजे जास्त भेळच खातात तिथे. इतकी सु म्हणजे इतकी सुंदर आणि ते दिसायला पण एकदम असं टेम्पटिंग, तिखट वगैरे फ्राय केलेल्या मिरच्या आणि कांदा. हे पहा, चला मस्त असं खायला या भेळ तुम्ही पण. चला तर मग भेटू.